रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील JSW कंपनीचा थ्री फेज विस्तारीकरण प्रकल्प या ठिकाणी साकारतोय आणि याचीच आज जनसुनावणी, जेट्टी असेल किंवा पर्यावरणीय अनुषंगानं जनसुनावणी होती. अनेक लोकांनी, हजारो लोकांनी या जनसुनावणीमध्ये सहभाग घेतला होता. काहींनी पाठिंबा दर्शवला, काहींनी विरोध दर्शवला, काहींनी पर्यावरणात्मक धोके देखील या ठिकाणी मांडलेले आहेत. रायगड जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, आज जनसुनावणी झाली, कशा पद्धतीनं जनसुनावणीकडे तुम्ही बघता आणि भविष्यामध्ये जे येणाऱ्या हे जे पर्यावरणाच्या अनुषंगानं अथवा रोजगाराच्या अनुषंगानं ही संधी आहे की धोके काय आहेत, काय सांगाल?
आज महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाने जी जनसुनावणी चुकीच्या पद्धतीने पहिले लावलेली आहे, कारण ही जनसुनावणी JSWच्या आवारात न घेता पब्लिकामध्येही लावायला पाहिजे होती, त्यांनी तसं केलं नाही. दुसरी गोष्ट की ह्यांनी एवढा 27,000 करोड रुपयाचा इथं प्लॅन येतोय आणि एक तासाची त्या प्लॅनला ह्यांनी जनसुनावणीत मांडलं. हे सर्व आणि सर्व तुम्हाला पण त्यातलं ज्ञात आहे की ह्यांचं काय चाललंय. खऱ्या अर्थाने आज आम्ही बघतोय जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार जर बघले तर आज हवा तुम्ही आता समोर तुम्ही आहात, हवेचा तुम्ही वास घ्या, तुम्हाला वाटते कसं तुम्हीच सांगा. आज पाणी एवढा प्रदूषण झालेलं आहे, मच्छीमारांना यांनी जायला रोड नाही ठेवले, मच्छीमारांना रोड ठेवलेत नाही. त्याच्यापेक्षा की आमच्याकडं अस्थमा, हार्ट अटॅक आणि त्याच्या पलीकडं जो कॅन्सर आणि हे सगळं विचार करून आता खालापूरला कॅन्सरचं हॉस्पिटल येतोय, याचा अर्थ हे सगळं पूर्वनियोजित आहे. समजले की नाही की इथल्या जनतेला आजची शासकीय जर सरासरी मृत्यूची बघितली तर महिन्याला 4 ते 5 पर्यंत जाते आणि ज्याची नोंद नाही असे किती इथे मयत होत आहेत. मला 2024चा तुम्हाला अहवाल हे सांगायचा आहे, परंतु 2025ला नक्कीच सांगतोय प्रत्येक गावामध्ये महिन्याला 15-15 लोक मरतील, त्याला कारणीभूत हा JSW येणारा प्रकल्प आहे. त्याच्यामुळे ह्या प्रकल्पाला आमचा ठाम विरोध आहे.
एकूणच आपण बघतोय अजूनही काही स्थानिक ग्रामस्थ भूमिपुत्र जोडलेले आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव नंदकुमार जांभूळकर आहे. मी गडपगावचा रहिवासी आहे. ॲक्च्युली मला प्रदूषणाबद्दल सांगायचं असं आहे की मी जो माझ्या रूफवरती सोलर पॅनल बसवलेला आहे तो मला जवळजवळ आठवडाभरात साफ करायला लागतो आणि त्याच्यावरती मातीची डस्ट वगैरे नसते तर मेटलिक डस्ट असते. एवं माझ्या गडपपासून मी जर पेणमध्ये गेलो तर पेणच्या ठिकाणी जवळजवळ हा 8 किलोमीटर डिस्टन्स आहे. तिथेही कोणाची कार पार्क केलेली असेल तुम्ही बोट फिरवा संध्याकाळी वगैरे फ्लॅश पाडा, तुमच्या बोटावरती ती पूर्ण मेटलिक डस्ट चमकली जाते. म्हणजे ऑब्व्हियसली आपल्या श्वासोच्छ्वासाद्वारे आपल्या ती मेटॅलिक डस्ट जाते. ओके. दुसरी गोष्ट म्हणजे मी जवळजवळ कंपनीच्या एक 500 मीटरच्या डिस्टन्सवरती राहतो, गॅलरीमध्ये झोपतो. कधी कधी श्वास घ्यायला मला त्रास होतो, म्हणजे असं वाटतं की मी दम वगैरे घुटले वगैरे काय, ह्या सगळ्या गोष्टी. आणि डस्ट वगैरे तर खूपच येते माझ्या घरी.
अजून काही ग्रामस्थ आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय परिस्थिती आहे एकूणच? आपण बघतोय की आज JSWची सुनावणी झाली आणि दोन प्रकारच्या सुनावण्या या ठिकाणी होत्या. काय नेमकं त्याच्यामध्ये मुद्दे मांडले, महत्त्वाचे मुद्दे काय होते? प्रकल्प येतोय, एका बाजूला सांगितलं जातंय की रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर निर्माण होतील, दुसऱ्या बाजूला पर्यावरणीय धोके देखील मांडले जात आहेत. काय सध्याची परिस्थिती आहे, प्रकल्पाचे फायदे आहेत की तोटे आहेत, कसं या प्रकल्पाकडे एकूणच तुमच्या अनुषंगानं तुम्ही कसं बघता?
बऱ्याचदा सांगितलं जातं की पर्यावरणाच्या ह्याच्यात पूर्णपणे संतुलन राखण्याचा प्रयत्न केला जाईल, पण जर आपण बघितलं तर JSWने फेज 1 आणि फेज 2मध्ये जे पर्यावरण संदर्भीय ज्या परमिशन्स घेतल्या होत्या, आज जर आपण त्या परमिशनचा विचार केला तर JSWने त्या कुठल्याही परमिशनचं पालन केलं नाही किंवा त्या कुठल्याही नियमांचं पालन केलेलं नाही आहे. आज जर आपण सामान्यतः, मी सामान्य माणूस आहे, मी जर एखाद्या बँकेमध्ये गेलो, मला एखाद्या छोट्या गोष्टीसाठी लोन हवं असेल आणि मला बँकेने लोन दिलं, मी त्याचे काही कारणास्तव हप्ते भरू शकलो नाही, तर बँक मला दुसरं लोन देताना विचार करते. म्हणून मग मी कुठल्या तरी फायनान्सकडे जातो की बाबा ते फायनान्स त्यांच्या गरजेसाठी का होईना पण मला लोन देतं. त्याही फायनान्सच्या हप्ते भरण्यासाठी मी जर असफल राहिलो तर मग मला इतरत्र कुठेही लोन मिळत नाही. आज JSWच्या बाबतीत तेच झालेलं आहे. JSW phase 1मध्ये फेज 2मध्ये जे त्यांनी वादे केले होते, जे त्यांनी दावे केले होते, त्या सर्व दाव्यांवरती ते विफल ठरलेले आहेत. जर असं असताना त्यांना या फेज 2 पर्यंत जर परवानगी दिली होती आणि आज त्या दाव्यांवरती ते विफल ठरलेले आहेत, तर त्यांना कोणत्या आधारावरती फेज 3साठी तुम्ही परवानगी देऊ शकता? आज ह्याचा सगळ्याचा विचार करणं हे प्रशासनाचं गरजेचं आहे. आज जर आपण प्रशासनाचा जर विचार केला तर प्रशासनाने जी ही जनसुनावणी जिथे लावलेली आहे ती JSWची जागा आहे. आज एवढं मोठं प्रशासन आहे, प्रशासनाच्या एवढ्या ठिकठिकाणी कार्यालय आहेत, जागा आहेत, ते सगळे कार्यालय जागा वगळून या जागेवरती जनसुनावणी का घेण्यात आली आणि ही जनसुनावणी 1 तासाचीच का लावण्यात आली? कारण ही जनसुनावणी याच्यात जनतेचं कुठलंही मत ऐकण्यासाठी 20 मिनिटापेक्षा जास्ती वेळ दिलेला नाहीये. आज एवढा मोठा प्रकल्प येतो, एवढं मोठं प्रदूषण होतंय आणि एवढं मोठं प्रदूषण होत असताना जनसुनावणीमध्ये जनतेचं जर मत ऐकून घेतलं जात नसेल तर आणि या जनसुनावणीबद्दल SIT चौकशी महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने करावी अशी मी मागणी करतो.
दादा, काय सांगाल, काय काय एकूणच जनसुनावणीकडे कसं बघता आणि काय याच्यातले मुद्दे महत्त्वाचे होते, काय वाटतं?
आत्ताच आपले मित्र ॲडव्होकेट तन्मय पाटील बोलले की खरोखर ते सत्यच बोलले की ही जनसुनावणी पूर्ण मॅनेज केलेली होती. कारण प्रत्यक्षात आपण बघितलं ना की स्थानिकांना न बोलणं देता ठेकेदार आणि कंपनीचीच लोकं जास्त बोलत होती आणि इथल्या स्थानिकांचा जो विरोध आहे त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला.
तर आमच्या दृष्टिकोनामधून जर बघितलं तर सुरुवातीला जे प्रारंभीचे पर्यावरणीय जे मुद्दे मांडले त्या अनेकांना त्या ठिकाणी मांडण्याची संधी दिली, पाठिंबा देणाऱ्यांना थांबवण्यात आलं, मात्र अनेकांनी पर्यावरणीय मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आपल्याला बघायला भेटले.
हो, पर्यावरण मुद्दे मांडलेत, पण ते पर्यावरण मुद्द्यांचे ते अंमलबजावणी कंपनी करत नाही आहे. कारण आम्ही इथे राहतो, आम्हाला माहिती आहे इथे कॅन्सरचं प्रमाण वाढले, जे लोक आता कॅन्सरमुळे मरत आहेत गावात, ते त्याचं पण प्रमाण वाढलेलं आहे. प्लस लहान मुलांना जे त्रास होत आहे अस्थमाचा वगैरे ते वाढले. पुन्हा प्लस महत्त्वाचं म्हणजे आपला जो व्यवसाय आहे शेती आणि मत्स्यपालन, ह्या कंपनीच्या मोठमोठ्या बाजाहून त्या खाडीची पूर्ण वाढ लागली, प्रदूषण झालं आहे, त्याच्यामुळं तेही सगळं प्रमाण हे वाढलं, त्याच्यामुळं हे प्रदूषण खूपच वाढलं आहे. आणि हा जर फेज चालू झाला तर इथल्या जनतेचं जीवन अतिशय असुरक्षित आहे, त्याच्यामुळे आमचा पूर्ण विरोध आहे यासाठी.
काय नाव तुमचं आणि काय आज जनसुनावणी झाली, काय आपली प्रमुख भूमिका होती, काय मुद्दे होते?
माझं नाव संदीप तुकाराम म्हात्रे, मूळगाव गडप. प्रदूषण बंद करा तोपर्यंत विस्तार करूच नका, ही प्रमुख मागणी आज आंदोलनकर्त्यांमध्ये होती, जे उपस्थित होते ते. आज प्रदूषणाचा मुद्दा हा खूप मोठा असताना हेतुपुरस्सर आणि वेल प्लॅन असं सगळं रचना करून हा मुद्दा, ही जनसुनावणी ही अगदी उरकण्यात प्रशासनाला यश आलंय, कंपनीला यश आलंय असं म्हणायला काही हरकत नाही. ज्या वायू प्रदूषणामुळे जे आजार सर्वसामान्य लोकांना होणार आहेत ते इकडच्या कंत्राटदारांना सुद्धा होणार आहेत. इथे कोणी सुटला जाणार नाही आहे. वायू प्रदूषण असेल, जलप्रदूषण असेल, मृदा प्रदूषण असेल, या सर्वांवरती आज आम्ही एकत्रित येऊन जो निषेध नोंदवला, जनसुनावणी विरोधात, प्रदूषणाविरोधात मत नोंदवलं, ते आमच्यासाठी खूप मोलाचं आहे. धन्यवाद.
वड हां, दामोदर मनिराम म्हात्रे, स्थानिक वड.
काय नाव तुझं, काय म्हणणं आहे,
माझं म्हणणं आहे की जो हवेतून पॉल्युशन उडतो, मला प्रदूषणाला विरोध आहे, विरोध कंपनीला नाही, प्रदूषण विरोध आहे की जो हवेतून उडतो वायू, तो एवढा वास येतो ना की दम गुदमरतो. कालच मी 6 वाजता म्हणजे मुलगीला माझ्या घेऊन आलो गावाजवळ की पप्पा बोलते असं असं धुरला, तर तो बोलतो धुका नाही आहे, तो कंपनीचा धुरला आहे. म्हणजे एवढा धूर आहे ना की तो श्वासाचा पूर्ण कोणतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या स्थानिकांना नोकरी मिळायला पाहिजे, बाकी काही नाही, 100% नोकरी मिळायला पाहिजे. आणि दुसरी सल्यूट म्हणजे ज्या जिंदाल सरांना की एवढ्या रोजगार त्यांना देतात.
नाव काय तुमचं आणि काय जनसुनावणीमध्ये काय म्हणणं?
जय श्रीराम. मी मंगल परशुराम पाटील. तसा मी गोरक्षक आहे आणि समाजात मला गोरक्षक म्हणून चांगल्या प्रकारे माझं हे आहे आणि समाजात मी समाजकार्यासाठी नेहमी अग्रेसर असतं. मी आजची जी जनसुनावणी बघितली, या जनसुनावणीमध्ये 1 तास दिला, त्याच्यापैकी 40 मिनिटं हे JWला दिले, 20 मिनिटं दिले, ते 20 मिनिटं एवढ्या लोकांना लोकं जे आली होती त्यांना 20 मिनिटं पुरण्यासारखी नव्हती. आणि मी आज बघितलं आणि माझा या रस्त्याने नेहमी नागोठणा पेन, माझं बलवली गाव, इकडं माझं नेहमी येणं जाणं असतं. बघतोय तो आत्ता पण धुरला दिसतोय आपला समोर, जर बघितला तर त्याच्यातनं निघणारा फवाराचा धुरला जो दिसतोय, हा धुरल्याचा त्रास प्रत्येक माणसाला आहे. पण त्या धुरल्याचा त्रास आज मला जनसुनावणीमध्ये दिसलं की त्या धुरल्याच्या त्रासावर बोलण्यापेक्षा पाठिंबा देणारे लोक जास्त दिसली. मग म्हणजे पाठिंब्यासाठी जनसुनावणी होती की त्याच्यावर आक्षेप घेण्यासाठी जनसुनावणी होती, हेच कळलं नाही मला.
विरोध करणारी लोक जास्त.
विरोध करणारे लोक जास्त होते, पण ते विरोध करणाऱ्या लोकांकडे ते माहीत जात नव्हतं.
जे पाठिंबा देणार होते ते मोठे मोठे घरातले होते, काही असतील ते फक्त पाठिंबा देण्यासाठी आले होते. आणि सामान्य जनसुनावणी म्हणजे जनसामान्याचा आवाज जिथं जायला पाहिजे त्या जनसामान्यांना पुढे येऊन पण दिलं नाही आणि त्यांना बोलून पण दिलं नाही. आणि माझं मत आहे, JSW जे आहे कंपनी ती लोकांच्या हितासाठी आलेली आहे ना, त्या लोका समाजाला म्हणजे आता कसं पंचपक्वान खायला द्यायचं ना, मागून मागून त्याचे वार करायचं असं नको. JSWचा जो कुटुंब आहे त्यांनी एक महिना तरी येऊन इथं राहावं, या गडप डोलवी वडखलच्या आवारात एक महिना फक्त राहून बघावं त्यांनी, म्हणजे प्रदूषण आहे की नाही ते त्यांना नक्की समजून जाईल.
JSWच्या संबंधीमध्ये आपण या ठिकाणी बघतोय की अनेकांनी या ठिकाणी पाठिंबा दर्शवला आहे तर अनेकांनी विरोध देखील दर्शवलेला आहे. जेट्टीचं विस्तारीकरण असेल आणि पर्यावरणीय या ठिकाणी ज्या पद्धतीनं स्टीलचा नवा प्लॅन्ट या ठिकाणी प्रोजेक्ट उभा राहतोय तर त्याला काहींनी विरोध दर्शवला आहे, काहींनी पाठिंबा दर्शवला आहे. तर रायगडचे उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के आहेत, त्यांनी वेळेच्या अभावी ज्यांना आपल्या तक्रारी आणि हरकती आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात याव्यात, अर्जरूपी देण्यात याव्यात असं देखील आव्हान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि तशा पद्धतीनं जनतेनं देखील त्यांच्या जर काही तक्रारी असतील, हरकती असतील तर त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिल्यास त्याचा देखील विचार होईल असं देखील या ठिकाणी संदेश शिर्के यांनी सांगितलं आहे. तर अनेक लोकांनी या ठिकाणी पर्यावरणाच्या दृष्टीने हा प्रकल्प किती धोकादायक आहे आणि जनसुनावणी कशा पद्धतीने झाली यावर देखील त्यांनी टीका टिप्पणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.